विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग याची जी परीक्षा आहे ती लवकरच होईल. तर या एक्झामचा जो सिलेबस आहे त्यामध्ये सामान्य ज्ञानमधील महत्त्वपूर्ण टॉपिक आहे समाजसुधारक. या टॉपिकवर आज महत्त्वाचे प्रश्न आपणाला बघायचे आहेत. तर लक्षात घ्या, ही जी व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक सहा आहे. या आधीचे व्हिडिओ देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, दलित उद्धारासाठी धर्मांतराचा मार्ग कोणी स्वीकारला? ऑप्शन आहेत महात्मा फुले, महर्षी कर्वे, महात्मा गांधी की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीस साली कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न विचारल्यानंतर व्हिडिओ पॉज करायचा, ऑप्शन रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलं. पुढील प्रश्न, शाहू महाराजांचे जन्मस्थान कोणते? सोपा प्रश्न आहे. तर शाहू महाराजांचे जन्मस्थान आहे कागल. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय होते? तर त्यांचं आडनाव होतं गोरे. पुढील प्रश्न, भारतात पहिले महिला विद्यापीठ स्थापन करणारे समाजसुधारक कोण? तर ते आहेत महर्षी कर्वे. पुढील प्रश्न, आनंदीबाई या विधवेशी कोणी विवाह केला? तर योग्य उत्तर आहे महर्षी कर्वे यांनी. पुढील प्रश्न, एकोणीसशे अठ्ठावन्न साली खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाला भारतरत्न हा किताब मिळाला? तर ते आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढील प्रश्न, शाहू महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? तर शाहू महाराजांचा मृत्यू हा एकोणीसशे बावीसमध्ये झालेला आहे. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांना राजर्षी ही बहुमानाची पदवी कोणाकडून देण्यात आली? तर लक्षात घ्या, कुर्मी क्षत्रिय संमेलन कानपूर या ठिकाणी ते त्यांना राजर्षी ही बहुमानाची पदवी देण्यात आली. पुढील प्रश्न, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तसेच लक्षात घ्या, आपण महिला व बालविकास विभाग भरती याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट उपलब्ध आहेत, चालू घडामोडी अपडेटेड फाईल आहेत. याकरिता आपण ॲप डाउनलोड करायचं आहे आणि कंटेंट तुम्ही बघू शकता, त्यानंतर तुम्ही परचेस करा. यामध्ये अठरा हजार प्रश्न आहेत, प्राईज आहे पाचशे रुपये. यामध्ये तुम्हाला प्रश्न आणि उत्तर पी डी एफ फाईल भेटतील, त्यासोबत ऑनलाईन टेस्ट, त्यासोबत फुल लेंथ टेस्ट भेटतील. ऑनलाईन टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील भेट बघायला भेटणार आहे की तुम्हाला जेवढे मार्क पडले आणि बाकीच्यांना मार्क पडले त्या ठिकाणी कंपॅरिझन लगेच येऊन जाईल. यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट हे सर्व विद्यार्थी मित्रांना भेटणार आहे. Application download करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ॲप डाउनलोड करून घ्या. जर तुम्हाला ॲप डाउनलोड करून परचेस करण्यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअप स्वरूपात देखील मटेरियल घेऊ शकता. याकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे असे म्हणणारा पहिला भारतीय कोण? तर हे आहेत महात्मा फुले. यानंतर पुढील क्वेश्चन, महात्मा फुले यांच्यावर खालीलपैकी कोणत्या विचारवंतांचा प्रभाव होता? तर तो होता थॉमस पेन यांचा. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचा जन्म कोठे झाला? तर महात्मा फुले यांचा जन्म पुणे या ठिकाणी झालेला आहे. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोठे झाला? तर तो झाला आहे टेंभू या ठिकाणी. पुढील प्रश्न, केसरीचे पहिले संपादक कोण होते? तर ते आहेत गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केला? आपणाला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर अनाथ बालिकाश्रम हा महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केला. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांचा जन्म कोठे झाला? तो झाला आहे शेरावली या ठिकाणी. पुढील प्रश्न, पुणे करारावर कोणी स्वाक्षऱ्या केल्या? तर त्या केल्या आहे गांधीजी आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढील प्रश्न, एकोणीसशे शेहेचाळीस साली पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? ती केली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. नेक्स्ट, लोकहितवादी यांचे पूर्ण नाव काय होते? ते आहे गोपाळ हरी देशमुख. पुढील प्रश्न, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, महात्मा फुले की शाहू महाराज? तर हा तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. बघूया किती विद्यार्थी मित्रांना या प्रश्नाचं उत्तर येतं.
तसेच समाज कल्याण विभाग याकरता देखील आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. अठरा हजार प्रश्न पाचशे रुपयामध्ये, सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट, चालू घडामोडी अपडेटेड. ॲप डाउनलोड करून कंटेंट बघा. तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटेल. हे सर्व मटेरियल त्यामध्ये भेटणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप दिली आहे, डाउनलोड करा, कोर्स परचेस करा, अभ्यासाला सुरुवात करा. नक्की तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डेली सकाळी आठ वाजता येणार व्हिडिओ आवर्जून बघा. Thank you.